आज आहे ना मी इतक्या छान एक्सरसाइज शेअर करणार आहे. तसं तर नेहमी शेअर करत असते छान छान आणि सोप्या सोप्या, पण आजच्या एक्सरसाइज अजून सोप्या आहेत की कारण की आपल्याला एका जागेवरती बसूनच या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि कुठेच आपल्याला पाय उचलायचा नाही, कुठेच आपल्याला असं काही चेंज करायची नाही जागा. जिथे आपण बसलेलो आहोत तिथेच आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि खूप सोप्या आहेत. कशासाठी आहेत तर आपल्याला आपला पोटाचा घेर जर कमी करायचा असेल त्याच्यासाठी फार उत्तम आहेत. आणि पोटाचा घेर तर कमी होणारच आहे, पण पोटाच्या साईडचा म्हणजेच कमरेच्या बाजूला इथे इथे आपला पूर्ण हा घेर आपला मोठा असतो ना, त्याच्यासाठी ह्या एक्सरसाइज अगदी परफेक्ट आहेत. तर नक्कीच करायच्या आहेत ह्या एक्सरसाइज. आपल्याला वेळ भेटेल तेव्हा दोन तास म्हणजे जेवण झालेलं आहे तुमचं, एक दीड तासाच्या नंतर तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. जेवणाच्या अगोदर तुम्ही एक दीड तासाच्या अगोदर तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला दोन टाइम वेळ भेटला दोन टाइम, एक टाइम भेटला तर एक टाइम. प्रत्येक एक्सरसाइज दाखवते दहा दहा वेळेस करून, त्याचे तुम्हाला चार चार राऊंड करायचे एका एक्सरसाइजचे, म्हणजे तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं ह्या एक्सरसाइज कंटिन्यू करायचे आहेत आणि छान रिझल्ट भेटणार आहे. पहिले सांगते, इथे जर आपला एवढा मोठा घेर वाढलेला आहे ना तर थोडंफार खाण्यावरती कंट्रोल पण करायचं आणि ह्या ज्या एक्सरसाइज आहेत ह्या पण करायच्या आहेत. खूप लवकरात लवकर आपल्याला रिझल्ट भेटतो. एक पंधरा दिवसात महिनाभरात आपल्याला रिझल्ट भेटतो जर आपण कंटिन्युअसली करत राहिलो तर. चला तर आपण काय करायचं आता व्हिडिओला सुरुवात करायची. एक लाईक करून घ्या व्हिडिओला, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. आता करायचं काय, सर्वप्रथम होतील तेवढे जेवढे तुमची जर मांड्यांची चरबी जास्त आहे तर तुमच्याकडनं जर एवढे जर पाय लांब होत असतील एवढेच लांबवायचे, काही हरकत नाही. जेवढे तुमच्याकडनं पॉसिबल आहे तेवढेच पाय तुम्ही असे इथे लांबवायचे अशा पद्धतीने, आणि हात आहेत ना असे कानाच्या मागे अशा पद्धतीने न्यायचे. आता करायचं काय, ट्विस्ट करायचं आपल्याला दोन्ही साईडला, इकडचं साईडचा फॅट कमी करण्यासाठी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बघा इथे एक लक्षात ठेवायचं फक्त, आपल्याला पाठ आणि कंबर सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आणि जेव्हा आपण इथे हात लावलेले आहेत ना तर असं पुढे नाही यायचं, हा एवढं लक्षात ठेवायचं, असं पुढे नाही यायचं, आपल्या पायाच्या पाठीमागे जायचं ह्या पद्धतीने, ज्या पद्धतीने मी दाखवलं त्या पद्धतीने. आता तुमच्याकडनं एवढं वाकता येत नाही, जेवढं तुम्हाला वाकता येतं तेवढंच वाकायचं. एवढं जर वाकता येत असेल तर एवढंच वाकायचं, काहीच हरकत नाही. जेवढं तुम्हाला होईल तेवढंच करायचं, जास्त उत्साह आणून काय ना काय शरीराला नुकसान करून घ्यायचं नाही. तर आता हे झालं दहा वेळेस करून दोन्ही साईडला आपल्याला, मी दहा वेळेस दाखवले तुम्हाला, दोन्ही साईडचे चार चार राऊंड करायचे. आता आपल्याला पोटाचा घेर पण कमी करायचं, याच पोझिशनवरती आपण बसलेलो आहे तर काय करायचंय, परत हात आपल्याला असे न्यायचे. अगदी सोपे सोपे एक्सरसाइज आहेत बघा, कोणीही सहज करू शकतं. ज्यांचा पोटाचा घेर खूप जास्त आहे, त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, किंवा गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम आहे, सिनियर सिटीजन आहात तुम्ही, तुम्हाला गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही देखील ह्या एक्सरसाइज आरामात करू शकता, बसल्या बसल्या करू शकता. तर आता परत ह्या पोझिशनवरती हात नेले आणि बस आपल्याला आता अशा पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अँड दहा. बस, मी दहा वेळेस दाखवलं तुम्हाला. याचे पण देखील चार राऊंड करायचे. आता करायचे आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. याच पोझिशनवरती आपण आहोत, दुसरीकडे काहीच करायचं नाही. हात असे न्यायचे आणि एक, दोन, तीन, चार, पाच. या साईडला पाच वेळेस दाखवते, दुसऱ्या साईडला देखील सेम पोझिशन. एक, दोन, तीन, चार, पाच अँड रिलॅक्स. मी दोन्ही साईडला पाच पाच वेळेस दाखवली तुम्हाला. दोन्ही साईडचे चार चार राऊंड करायचे, दहा दहाचे. खूप सोप्या एक्सरसाइज आहेत, नक्कीच करायच्या आहेत आपल्याला. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी हात असे न्यायचे आणि हे बघा, इथे जर हात मी अशा पद्धतीने ठेवलेत ना असे, तर हळूच हात आपल्याला असे उचलून असे हळूहळू हळूहळू असे अशा पद्धतीने होतील तेवढे आपल्याला पुढे खेचायचे, म्हणजे आपल्या पोटावरती पण जोर दाब निर्माण होणार आणि आपल्या इथे पण साईडला पण, म्हणून अशा पद्धतीने एक, दोन, पूर्ण खेचायचंय बॉडीला, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अँड दहा. आता दहाला जातोय समजा, तरी तुम्ही इथे असं होल्ड पण करू शकता, बॉडीला पूर्ण असं स्टिच पण करू शकता अशा पद्धतीने दहा सेकंदाचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. होतंय बघा काय, इथे पण आपली चरबी खेचली जाते, पोटाचा घेर पण आपल्याला इथे खेचला जातो आणि इकडनं पण आपल्याला फायदा भेटतो. तर ह्या झाल्या अशाच एका जागेवरती बसून एवढ्या एक्सरसाइज करायच्या. याची प्रत्येक एक्सरसाइजची चार चार राऊंड करायचे. आता याच पोझिशनवरती आपण बसलेलो आहे, फक्त पाय आपल्याला अशा पद्धतीने आणायचे आणि करायचं काहीच नाही. आता आपल्याला हात असे करून घ्यायचे फक्त. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही साईडला चार चार राऊंड करायचे, म्हणजे दहाचे या साईडला दोन राऊंड, या साईडला दोन राऊंड, असे चार राऊंड करायचे, दहा दहाचे चाळीस काउंट होत तर आपल्याला कंटिन्यू एक्सरसाइज करायची. बघा किती सोपे आहेत ना, पण खरंच सांगते रिझल्ट खूप चांगला आहे जर आपण कंटिन्यूस करत आहात तर, बरं का. असं नाही की दोन दिवस केले आणि तिसऱ्या दिवशी स्किप केलं, असं नाही. कंटिन्युअसली करायच्या. हप्त्यातून एखादा एखादा ब्रेक घेतला तर काही हरकत नाही आणि खाण्यावरती कंट्रोल हे करायचंच करायचंय. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने बसून घ्यायचंय. आता तुम्हाला जर गुडघे वाकत नाही, तुम्हाला मांडी पण घालता येत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने पण बसू शकता, काही हरकत नाहीये. किंवा असं पण बसू शकता नॉर्मली, सुखासनमध्ये बसू शकता, पद्मासनमध्ये बसू शकता किंवा पाय स्ट्रेटमध्ये बसून करू शकता. आता इथे द्यायचं कमरेवरती हात अशी आपल्याला. आता इथे एक, दोन, तीन, चार, पाच. आता मी तुम्हाला पाय लावून कसं करायचं ते दाखवते, ज्यांना मांडी घालता येत नाही त्यांच्यासाठी. दुसऱ्या साईडला वळूया. एक, दोन, तीन, चार अँड पाच. आता सुखासनमध्ये बसून कसं करायचं, <clears throat> नॉर्मली आपण जसं बसतो त्या पद्धतीने, जशी पण मांडी घालतो तशा पद्धतीने सेम पद्धत वापरायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अँड दहा. रिलॅक्स. खूप जास्त फायदा करणारे, इकडचा पूर्ण घेर कमी होतो ह्या एक्सरसाइजने. जेवढ्या पण एक्सरसाइज दाखवल्या तेवढ्या सगळ्या फायद्याच्या आहेत, नक्कीच करायच्या आहेत आपल्याला आणि खूप सोप्या सोप्या आहेत. तुम्ही स्वतः कराल तर तुम्हाला खरंच जाणीव होणार आहे की हा मॅडम खूप सोप्या एक्सरसाइज दाखवल्या आमच्यासाठी, तर खरंच करायच्या आहेत ह्या एक्सरसाइज, कारण की जेव्हा तुम्ही मेहनत कराल तेव्हाच तुम्हाला मेहनतीचं फळ भेटेल. की बसल्या बसल्या नुसतंच व्हिडिओ बघून जर तुम्ही म्हणाल की अरे करू कमी हे करू कमी असं म्हटल्यापेक्षा करून बघा. तुम्ही व्हिडिओ समोर लावून माझ्यासोबत एक राऊंड करून बघा, तुम्हाला कसं वाटतंय बघा आणि नंतर कंटिन्युअसली चालू करा. असेच आपल्याला एक्सरसाइज करायचे असतात, काही जास्त असं कठीण नाहीये. एकदा सवय लागली तर काहीच कठीण नाही कोणत्या पण कामाला, तर ती सवय आपल्याला पाहिजे असते आणि सुंदर फिट्ट दिसायचं आपल्याला, आपलं फॅट कमी करायचे तर अशा एक्सरसाइज आपल्याला करायलाच लागतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका आणि सगळेजण हा व्हिडिओ करू शकतात, जेंट्स पण करू शकतात, लेडीज पण करू शकतात. ज्यांना उठायला बसायला होत नाही जसं पहिलं सांगितलं ते देखील करू शकतात. आणि स्क्रीनवरती ते नंबर दिसतो तो देखील नोट करून घ्यायला विसरू नका. जर तुम्हाला खरोखर आवश्यकता आहे, ऑनलाईन योगा क्लास आहेत माझे, दीड तासाचं वर्कआउट आणि डाएट प्लॅन देखील शेअर करत असते, तर तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता, व्हॉट्सअप कॉल, व्हॉइस कॉल कसाही करू शकता तुम्हाला आवश्यकता असेल तर. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि एक लाईक करायला विसरू नका. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.